आज मैदानामध्ये ना एक वेगळीच चर्चा होती, जो तुमचा बॅनर पडला होता घोटकरांचा छोटा सर्जे आणि सैराट अशी विरुद्ध गाडी लागलेली आहे.
ते आम्ही प्रत्येकाची गाडी खेळायला तयार आहे, असं काहीच नाही त्या गाडी नाही घेणार, सर्वांची गाडी घेणार. सर्वांना अपेक्षा आहे गाडीची, ती होईल गाडी पण होईल ना, पहिल्यात पण पळू आम्ही. मी पैशासाठी फिरणारा माणूस नाही बरं, मी मैत्रीपूर्ण सर्वांची गाडी घेणार. ज्यांना पण कोणाला केलं जे त्यांनी बॅनर सुटला बिंदास फोन करा, बिंदास आपण गाडी खेळणार, मैत्रीपूर्ण गाडी खेळणार. तर आमचं पण नाव खराब होतं आणि लोक मग आम्हाला टीका करतात का तुम्ही बॅनरवर गाड्या जमवतात ना मग पैऱ्यात पळतात का. तर आपली रिअल गाडी जमली ना 100% मी स्वतःहून बॅनर सोडणार. मी एखाद्या विश्वास टाकला ना भरपूर विश्वास असतो माझा, म्हणजे मी त्याला कपडा पण काढून देईन, पण घात केला तर मी त्याला जिंदगी जवळ पण नाही घेऊ शकत. आता असा बॅनर काय बनवू नका, काय माहिती का विषय. आता काही लोक गाडी चांगली होईल, गोडचे सर्जाची सैराटची गाडी सर्व लोकांना माहिती चांगली होईल, पण त्यासाठी काही लोक कुठून कुठून येतात गाडी बघायसाठी. आता काय करू नका, फेक बॅनर नका बनवू.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक सुनील शेठ पाटील आणि एक चांगला असा प्रसिद्ध बैल, नामांकित बैल सैराट आणि त्यांचे काही सहकारी राज पण बसले. छान अशी गाडी पळाली दादा आज पिसर्वेच्या मैदानामध्ये. मला वाटतं एक का दोन वेळा तुमच्या लढती पण झालेल्या आहेत, पण आज दुसऱ्यांदा मला वाटतं पहिल्यात पण पळाला तुम्ही. नावडेकरांचा पक्षा, आपले विकास शेठ खानावकर, विशाल शेठ खानावकर, विजय शेठ खानावकर, खूप चांगला पक्ष पळतोय. पायरा कसा घडवून आणला?
पहिला म्हणजे भरपूर दिवस झाले विकास शेठ फोन करत होते, तर त्यांना मी बोललो कसा मी बैल 4 दिवसाच्या गॅपवर काढतो आणि 4 ते 8 दिवसाच्या गॅपवर काढतो, मग त्याच्यामुळे मी जास्त घाई करत नाही. मी शेटला बोललो तुम्हाला 100% बैल देणार आम्ही, देऊ चांगला नियोजन असेल तेव्हाच देणार तुम्हाला बैल 100%. तर आम्ही झाला 2 दिवसापूर्वी वाद झालेली शेटच्या, तर शेटला बोललो मी आपण पिसाराला गाडी पळू.
गाडी पण छान होती, समोरून गाडी पण खूप छान होती. डोंगी एक्सप्रेस नंदे आणि आंबगावकरांचा सुंदर, अतिशय छान गाडी. मैदानात गाडी कशी जमली ती सांगा ना.
त्यांचा डुंगीवाल्यांचं नाव होता, तर आपले जितेश शेटनी त्यांच्यावर नाव फिरवलं.
आणि आज मैदानामध्ये जितेश शेटकालन आणि संस्कृती अनिल पाटील घेसर ही दोन नावाने गाडी पळाली.
हा, दोन नावाने. आता हे सीझनला म्हणजे पाऊस पडत तर येत नावाने दोन नावाने गाडी पळाली.
कुठेतरी मला वाटतं मी दादांची पण मुलाखत घेतलेली त्या दिवशी. कुठेतरी सुनील शेठ आणि मी बोलतो एक चांगला असं शालेचं वर्गमित्र असल्यामुळं आज तो बैल भरपूर जणांनी, आणि त्यांचं असं म्हणणं होतं की मी ज्यावेळेला चर्चा केली काही माझ्या मित्रांसोबत की बैल सैराट हा माझ्या नावावर करारावर करतोय, तर त्याही त्यांना सुद्धा फोन केलं की बोलतो त्यांच्यावर करायचं सोडून आमच्यावर द्या. काय असं झालेलं का तुमच्या?
हो, भरपूर फोन येत होते, पण माझा कसं भाऊ, मी पैऱ्यावाल्यांना पण आणि जितेश शेठला पण शब्द दिलेला आहे होता का बैल दिला तर 100% तुला देणार. तर जितेश शेठ माझे भरपूर दिवस मागं लागलेला, त्याच्यामुळे मी त्याला बोललो बैल जर मला करारावर द्यायचा असला ना 100% तुलाच बैल देणार, मी दुसरं कोणा, मी पैशासाठी फिरणारा माणूस नाही बरं. किती पण मला भरपूर म्हणजे भरपूर कॉल यायचं किती देव बोल काय, असं आपण पैशासाठी करार केलाच नाही. मेन गोष्ट म्हणजे दोस्तीच्या खातीर करार केलेला आहे. का तर जितेश म्हणजे माझा वर्ग मित्र आहे, शाळेतला मित्र आहे, आणि जितेश पण म्हणजे एक नंबरमध्येच खेळणारा माणूस आहे. त्याच्यामुळे त्याचा धडक बैल थोडा बिमार असल्यामुळे थोडे दिवस त्याला अड्ड्यात त्याचं नाव नव्हतं, त्याच्यामुळे मी काय तो मला काय बोलला तर सुनील तुझ्या सैराटनी भरपूर नाव केलंय, 2 महिन्यासाठी माझे नाव पळव ना, बरं ठीक आहे चल करू.
आणि आज मैदानामध्ये ना एक वेगळीच चर्चा होती, जो तुमचा बॅनर पडला होता घोटकरांचा छोटा सर्जे आणि सैराट अशी विरुद्ध गाडी लागलेली आहे, तर याबद्दल काय बोलाल? कारण कुठेतरी एक चुकीच्या अफवा अशा पसरवल्या जातात, तुम्ही काय बोलाल याच्याबद्दल?
भाऊ मला रात्र 1 वाजेपर्यंत भरपूर फोन येत होते, शेठ गाडी जमले का, शेठ गाडी जमले का, पण ते फेक आयडीवरनं करतात आणि असं नाही करायला पाहिजे, का तर आमचं पण नाव खराब होतं आणि लोक मग आम्हाला टीका करतात का तुम्ही बॅनरवर गाड्या जमवतात ना मग पैऱ्यात पळतात, का तर हे इंस्टाग्रामवर त्यांचं क्रेज वाढवण्यासाठी ते काय पण करतात आणि असं नाही करायला पाहिजे. माझी विनंती आहे ना का असं नका करू तुम्ही, का तर काय होतं माहिती आहे का, सर्व आम्हाला रात्रभर फोन उचलायला, म्हणजे रात्रभर फोन येतात, गाडी चांगली होणार आहे ये बस सर्वजण फोन करतात. सकाळी पण मला 1 वाजेपर्यंत कमसे कम फोन येत होते का गाडी आहे का, गाडी आहे का, पण मी बोललो नाही गाडी, तर फेक अकाउंटवरनं करतात कोण.
बरोबर आहे. आणि जो मैदानामध्ये गेल्यानंतर तुमच्या मुलांचं नियोजन कुठेतरी पाठीराखे म्हणून तुमची मुलं असतात, तर आज खूप कमी मुलं दिसली, काय सांगाल?
हा मुले असतात भरपूर, का तर हल्ली काय म्हणजे मी पण जास्त मुलांना करत नाही, का तर माझे पैरे पण ओपन करतात, आपसमधलीच पोरं आहेत, पैरे ओपन करतात, त्याच्यामुळे मी पण जास्त हे करत नाही, का तर मी विश्वासाने, माझं कसं असतं माहिती आहे का, मी एखाद्यावर विश्वास टाकला ना भरपूर विश्वास असतो माझा, म्हणजे मी त्याला कपडे पण काढून देईन, पण घात केला तर मी त्याला जिंदगी जवळ पण नाही घेऊ शकत, हे माझा शब्द आहे.
बरोबर आहे. म्हणजे तुम्ही जे तुमचं नियोजन झाल्यानंतर काही तुमची चर्चा होते मुलांसोबत, त्याच्यानंतर तुमचीच मुलं दुसऱ्याला सांगतात, असं तुमचं म्हणणं आहे.
हा असं दोन तीन वेळा झालेलं आहे. आता आज पण आमच्या गाडी फिरणार होती पण काय फिरली नाही, ते आम्ही प्रत्येकाची गाडी खेळायला तयार आहे, असं काहीच नाही त्या गाडी नाही घेणार, सर्वांची गाडी घेणार आम्ही, मैत्रीपूर्ण सर्वांची गाडी घेणार. ज्यांना पण कोणाला केलं जे त्यांनी बॅनर सुटला बिंदास फोन करा, बिंदास आपण गाडी खेळणार, मैत्रीपूर्ण गाडी खेळणार.
बरोबर आहे. आणि जी गाडी झाली आजची, ड्रायव्हर विषयी सांगा ना, कारण कुठेतरी बघा आज गुलाल मिळतोय ना, तर ड्रायव्हरचा पण खूप मोठा वाटा असतो याच्यामध्ये.
नाही बाबू ड्रायव्हर म्हणजे मुंबई किंग आहे, का तर तो आता सर्व म्हणजे पंकज दादा विंकज दादा आता फोन आलेत, पण जेव्हा कोण नव्हता तेव्हा बाबू ड्रायव्हर होता. आणि बाबू ड्रायव्हरची टेक्निक म्हणजे हाकलायची वेगळीच आहे, जशी गाडीनुसार हाकलतो तो, जशी समोर गाडी असेल तशी ते नुसार हाकलणार आणि उचलता त्याला कसं सर्व माहिती आहे. आणि सर्व टोपच्या गाड्या तो हाकललेल्या आहेत पहिले, सर्व त्याला माहिती आहे बैल कुठं कुठला उचलायचा, कुठला काय करायचा.
सैराटचा आजचा जो गुलाल झाला, याच्या आधीचा गुलाल कुठे झालाय?
याच्या आधीचा बार्डीला झालेला लाडूमध्ये,
आणि लाडूमध्ये छान गाडी पलते लाडू आणि सैराट पण. आणि देसाईच्या मैदानामध्ये पण तुम्ही दिसलेलं, पण मला बैल नाही दिसला, तिथं कसं काही नियोजन होतं सांगा ना.
तिथं नियोजन होता आपला, दोरलीचा हरण्या होता आपल्याला, पण बैल मी फार्म हाऊस मध्ये ठेवलेला, नाव पण दिलेलं आपण, पण नाव नाही फिरलं आपल्यावर.
नाव नाही फिरला, म्हणजे देसाईच्या मैदानामध्ये तुम्हाला परत यावा लागला,
देसाईच्या मैदानातनं पण आलो एकदा, बार्डीच्या मैदानातनं पण आलो, परत 2 मैदान परत आलो आणि तिसऱ्यांदा मग नाव फिरवलं आम्ही.
नाव फिरवलं. आणि काय बोलाल, म्हणजे एक बघा आदत कोण तुम्ही घडवला, आज मैदानातून परत यावं लागतं तर म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे, कारण नाव नाही फिरत त्याच्यावर. काय बोलाल तुम्ही?
त्याच्या अभिमान म्हणजे त्यांनी एवढं महाराष्ट्रावर नाव केले ना, मला भरपूर म्हणजे घाटावरनं पण फोन येतात का शेट माझ्याकडे पाठवा ना पावसाळी. पण मी बोललो का आमचा अजून काय निर्णय नाही झाला बैलवरती पाठवायचा का, तर आमची सर्व शिवा म्हात्रे झाले, विशाल बिराडे झाले, आमचे कदम साहेब आहेत आणि आमचे सर्व घेसरची पोरं, डायगरची पोरं आहेत, यांचा सर्वांचा अजून काय ठरला नाही आणि 90% बैल घाटावर जाणार नाही एवढी गॅरंटी आहे.
बरोबर आहे. बऱ्याच जणांच्या आता मला तर वाटतंय मी मैदानामध्ये गेल्यानंतर चर्चा होते, कारण 2 नंबरमध्ये बैला पलतात पब्लिकला खूप छान. जर त्यांचं असं म्हणणं आहे की आतला बैल किंवा काही 1 नंबरमध्ये पळणारा बैल भेटला तर आमचा बैल पण चर्चेत येत, पण जी 1 नंबरमध्ये बैला पलतात आतून किंवा बाहेरून ती 2 नंबरवाल्यांना बैला देत नाही. काय बोलाल तुम्ही?
ते बैल जर आता बघा, आता आपलं बैल एक नंबरमध्ये पळतं तर त्याच्यामुळे आपण एक नंबरचेच पैरे झालेले असतात आपले ऑलरेडी, आणि पैरे ऑलरेडी झालेले असतात त्याच्यामुळे आपण बैल सर्वांना देणार आहे, बैलाचा काही विषय नाही. पण कसं एक नंबरचा आता माणूस प्रत्येक जण गुलालासाठी खेळतोय, कोण पैशासाठी काय केलंच नाही आणि गुलाल झालाच पाहिजे हे हिशोबानेच खेळतो.
ते अनुसारच पैरे होतात.
हा
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की 2 नंबरचा बैल असो किंवा 3 नंबरचा असो, ज्या वेळेला नियोजन नसेल त्यावेळेला नक्की मिळेल.
हो 100% बैल नक्की देणार, सर्वांना द्यायचा प्रयत्न करा. पण बैल मी थोडा गॅपवर काढतो आणि कसे सर्व टॉपचीच आता टॉपमध्ये पळतो तर टॉपचीच पैरे करायला लागतात ना या हिशोबामध्ये.
बरोबर. कारण मैदानामध्ये गेल्यानंतर ना मला वाटतं एक अतिशय चतुरतेने दिमाग लावून खेळ खेळावा लागतो, कारण आपलं नाव पडल्या पडल्या आपल्यावर कुठली गाडी फिरेल कुठल्या वेळेला हे सांगू शकत नाही, किंवा आपला बैल कुठल्या पायऱ्यामध्ये पळवायचं हे आपल्याला सर्वात आधी म्हणजे असं महत्वाचं ठरवून जावं लागतं.
ते तर आहेच का तर बैलगाडी क्षेत्र आहे, बैलगाडी क्षेत्रामध्ये म्हणजे मीपणा करून चालत नाही का तर मीपणा म्हणजे मीपणा केला तर मीपणाच होणार आहे का तर सर्व यो डोक्याचा खेळ आहे, गर्वाचा खेळ नाही आहे. आणि याच्यात डोकं म्हणजे भरपूर लावावं लागतं. आता तुम्हाला सांगतो मी पक्ष आहे हे कोणालाच माहीत नसेल का सैराटला पक्ष निघणार आहे आज.
आज.
आमचे पैरे जसे असतात का थोडे वेगळे असतात. मी तुम्हाला काय सांगतो, मी आज पैरत पडलो तर उद्या गाडी याच्यात पडणार.
बरोबर. म्हणजे आज तुम्ही पक्षाच्या जरी पायऱ्यात पळाला असेल तर उद्या गाडी पण होणार तो.
हो 100%. पण आता 90% गाडी नाही होणार का तर आमचे नाते घरचे संबंध आहेत, विकास शेट्टी आमचे कसं आहे आता बघा, समोरच्या जर गाडी फिरली समजा त्यांच्या पैरवाल्यांनी फिरवली तर आपण बैल काढायला लागणार आहे का तर आपण पैरवाला टायमावर पोचू शकत नाही. या हिशोबात गाडी झाली तरच होईल गाडी.
आणि जो चुकीचा बॅनर पडला होता सर्जा विरुद्ध सैराट, मला वाटतं तुमची गाडी होईल का नाही होईल ते मला माहिती नाही, पण पहिल्यात ही जोडी पलताना दिसेल का? कारण पण दोन्ही आतलीच बैल आहेत, पण आता बघा सर्जा लवकरच पब्लिकला पण पळणार आहे,
हो एक 100% सैराट आणि सर्जा पळणार आहे, 100% पळणार आहे.
पळणार आहेत ना नक्कीच. कारण बघा आज मुंबई बिंजोरला जे आतली बैल ना, जितका पब्लिकच्या बैलाला डिमांड आहे ना त्याच्याशिवाय दोन पट्टीने आतल्या बैलाला पण डिमांड आहे. कुठेतरी पब्लिकचा बैल हा पब्लिक कापून निघतोय, तो आतला बैल हा गाडी खेचतोय आणि कुठेतरी तुमच्या दावणीला चांगली वस्तू घडले.
काय बोलाल?
वस्तू म्हणजे सैराटबद्दल बोलायला तेवढं कमी आहे का तर सैराटनी माझं एवढं नाव केलंय, भरपूर नाव केलंय आणि आमच्या गावातले पण पोरांना भरपूर अभिमान आहे आणि सर्व मला घाटावरून बिटावरून फोन येतात, म्हणजे माझ्या मनाला एकदम बरं वाटतं का तर बैलांनी आपला पूर्ण महाराष्ट्रभर नाव करून ठेवलंय.
सैराटची सुरुवात झाली होती, मला वाटतं माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ पडलेला, शॉर्ट व्हिडिओ होता. काकावालच्या मैदानामध्ये मी असा शॉर्टला व्हिडिओ काढला होता. मला सुद्धा माहीत नव्हता हा कुठला बैल आहे, पण तो रील्स, तो शॉर्ट इतका व्हायरल झाला ना, त्याच्यानंतर मला माहीत पडला हा घेसरकरांचा सैराट आहे. मागच्या वर्षाची गोष्ट आहे, तर त्यावेळेला इतका नावावर पडला नव्हता, पण या वर्षी नक्कीच आज मुंबईमध्ये चर्चा आहे सैराटची.
तसा गेल्या वर्षी पण भाऊ तुम्हाला सांगतो बैल 100% म्हणजे तेच तुम्ही जेव्हा या टाकली ना रील्स तेव्हा बैल नंबरमध्येच पडला होता आपला, पण एक नंबरमध्ये आला आणि बैल तसा बिमार पडला तर आपल्या आता जानेवारीला बैल सुधारले. बैलाकडे एवढी जिद्द आहे ना, भरपूर जिद्द आहे, बैल जिद्दी आहे.
बरीचशी मैदानं आहेत. आता तुमचं नेहमी म्हणणं असतं की आम्ही 3 फेऱ्यांची मैदानं कवचित किंवा नाही पण पळू, पण आता एखाद्या वेळेला समजावा तुमचा बैल आता चांगला असल्यानंतर घाटावरनं एखाद्या वेळेला बकासूर किंवा कुठला चांगल्या पैऱ्याला फोन आला की हिंदकेसरी मैदान आहे पळवायचं, त्यावेळेला तुमचा निर्णय काय असेल?
हा, पावसाळ्यात आम्ही एखाद्या वेळेस जाऊ घेऊन, म्हणजे सर्व पोरांची इच्छा आहे का पळवू एकदा आपण घाटाला गाडी, तेव्हा जाऊ आम्ही.
नक्कीच.
नक्की.
आणि जो नियोजन होतोय तुमचा खरोखर आपले शिवादादा असतील, तुम्ही असाल, अजून नियोजनाचा विषय सांगा ना, कोण कोण नियोजन करतात तुमचं?
बघा शिवादादा आता बोलू तेवढा कमी आहे का तर शिवादादा बैलावर एवढा जीव लावतो एवढा मी पण नाही जीव लावत, का तर मी फक्त खाया प्यायला घालतो, पण टेम्पोतनं जाणं येणं सर्व त्या तो बघतोय आणि थोडीशी जरी चुकी दिसली ना तरी तो बंकस करणार फोनवर, तू असा केला तसा केला, आणि बैलावर त्याचा भरपूर जीव आहे, म्हणजे स्वतःहून करतो तो सर्व बैलाचा सैराटचा.
बरोबर आहे. बैल शर्यतीला न्यायच्या आधी तर शर्यत करून आल्यानंतर कसं काय तुमचं म्हणजे असं त्याची देखरेख कशी असते?
भरपूर म्हणजे त्याच्यावर सर्वांचा जीव आहे, भरपूर सर्व पोरांचा पण जीव आहे आणि शिवा म्हात्रेचा माझ्यापासून जास्त शिवा म्हात्रेचा जीव आहे, का तर तो आला का पहिले गोट्यात येणार, बैलाला बघणार काय आहे, आणि पहिले गाडी झाली का गाडी होऊन जिंकून आलो का पहिले विचारणार बैला गरम पाणी धुतला का, सर्व त्याचा एक दिवशी अगोदरचा बैल गरम पाणी धुतला का, बैल चालवला का, बैल कसा वाटतो तुला, फ्रेश वाटतं का, हे सर्व विचारायचं काम त्याचं असतं.
कारण आज गुलालामध्ये आपल्याला आपला नंदी ठेवतो ना, तर आपल्याला पण आपला पण प्रयत्न त्याच्यासाठी एक निष्ठा असावी की त्याला काय हवं आहे, कारण त्याच्या काय गोष्टी त्याला पाहिजेत. आज आपण त्याच्या मागे जर कष्ट केले तर नक्कीच तो आपल्याला कायम गुलालात ठेवतोय. आणि कुठेतरी तुम्ही एक चांगला असा गाडा मालक सैराटला मिळालेला आहे, कसं नातं कसं जुळतं, तुम्ही कसं बघता हे नातं?
सैराट म्हणजे सैराटला एवढा समजतं का माझ्या मालकाने भरपूर मेहनत केली आहे, त्यांनी स्वतःने बघितले आणि सर्व म्हात्रे डॉक्टर झाले आमचे, मुकेश शिंदे झाले, ते तर मला किती वेळा बोलले का शेठ म्हणजे नुसता पैसा असून फायदा नाही, एवढा लक्ष कोण देत नाही बैलाकडे, जो तुम्ही बैल सुधरवल ना हा कोणी सुधरू शकत नाही बैल, एवढी मेहनत कोणीच घेणार नाही. मी भरपूर पैसे संपले, पैसे बोलून काय मतलब नाही, आपली माझ्या सैराटवर एवढा विश्वास होता की माझ्या पैशाला काय किंमत नाही, फक्त माझे बैल माझं नाव 100% करणार एवढी गॅरंटी मला होती.
जसं तुम्ही मेहनत घेतली, आजारातून बाहेर काढला, आता मागाशी सांगितलं भरपूर सारा खर्च केला आम्ही, तर सैराट हा कायम दावणीला राहणार का विकला जाणार तुमच्या?
नाही नाही, दावणीला भरपूर ऑफर येतात पण मी नाही देणार बैल. का तर म्हणजे 90% तर नाही देणार बैल, का तर भरपूर मला मागणी येतात, का तर माझा जीव भरपूर आहे त्याच्यावर. म्हणजे आम्ही आता सकाळी भट्टीवर 3 वाजता येतो, त्याला 3 वाजता आला का पहिले खायला टाकून मग मी घरी जातो.
बरोबर आहे.
आणि घरातले माणसांचा म्हणजे जास्त करून भावाच्या मुलीचा संस्कृती तिथे जास्त जीव आहे त्याच्यावर.
बरोबर आहे. आणि आज चांगला असा गुलाल घेतला, आता पुढचं काही नियोजन करणं आपल्या मुंबईमध्ये आता बघा बोनिवलीचं मैदान येते, त्याच्यानंतर मला वाटतं आपला 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त आपला उसाटणेकरांचा प्रवीणदादा पाटील खूप छान आयोजन नियोजन, चांगली बक्षिसं पण असणार आहेत, तर या दोन मैदानासाठी काही नियोजन असणार आहे का?
हो, बैल पळणार आहे आपला 1 मेला 100% बैल पळणार आहे.
हा, बोनिवलीच्या मैदानाला 23ला.
का तर जवळचं अड्डा आहे. 23 मेला शक्यतो नाही पळणार बैल, 23 मेला नाही पळणार, पण 1 मेला 25 तारखेला बैल पळणार आहे.
बरोबर. आणि चला आता चांगला गुलाल घेतला, तुम्ही चांगली काळजी घेता आणि जे बॅनर बनवतात किंवा जे चुकीच्या काही अफवा पसरवतात त्यांच्याकडे जाता आता शेवटचा काय बोलाल तुम्ही?
आता असा बॅनर काय बनवू नका, काय माहिती का विषय, आता काही लोक गाडी चांगली होईल गोडचे सर्जाची सैराटची गाडी सर्व लोकांना माहिती चांगली होईल, पण त्यासाठी काही लोक कुठून कुठून येतात गाडी बघायसाठी. असं काय करू नका, फेक बॅनर नका बनवू, तुमचं इंस्टाग्रामला फॉलोअर्स वाढण्यासाठी असं काय करू नका. का तर आपली रिअल गाडी जमली ना 100% मी स्वतःहून बॅनर सोडणार, बाईट पण देणार आणि बॅनर पण सोडणार, काय टेन्शन नका घेऊ.
किंवा बाईट देणार?
आणि कसं आहे माहिती का, सर्वांना अपेक्षा आहे गाडीची, ती होईल गाडी पण होईल ना, पहिल्यात पण पळू आम्ही, त्याच्याबद्दल नाही काय.
बरोबर आहे. चालेल, धन्यवाद आणि असंच गुलालात राहावं माझ्याकडून नेहमी शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.